चंद्रपाल म्हटल्यार तुमकां सगळ्यांक खबर आसा, ह्या गांवाचे एक सन्निधानान ते देवाचे कितें पयलीं पासून सुद्दां देवाचे कितें सान्निध्य आशिल्लें, तेच सान्निध्याचे आमी अभिवृद्धी आनी नूतन देवळाचे कितें बांदकाम इत्यादी करून ते देवाक एक व्यवस्थीत रितीने पूजा इत्यादी करपाक लागून आमकां देवान ते प्रेरणा शक्ती कशें दिल्ले आशिल्ले. ते प्रमाणे आमी दोन दिवस पर्यंत ब्राह्मणाचे सहाय घेवन आनी सगळे ग्रामस्थ, भक्त मंडळी आणि अनेक प्रकारचे भक्त मंडळी बाहेरचे सुद्धा आराधना अर्पण केल्ले आसा. विशेष करून कालपासून आजपर्यंत आमी अनेक विधाचे देवाचे होम हवन पूजा विधिविधान आणि तसेच शुभ मुहूर्ताचेर त्या देवाचे बरे भाशेन त्या देवाच्या आशीर्वादानूच आमी सगळ्याचे करपी यजमान कोण करून घेत, कोणाचे मदत जाय कितें.